मी गोपिका प्रशांत वाघ. मी सालदारनगरला राहते. सालदारनगरची रहिवासी आहे मी. तर मी शहादा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे माझ्या मुलगीची. तर माझी मुलगी हरवली आहे, त्यापासून मी नुसती चकरा घालते शहादा पोलीस स्टेशनला. शहादा पोलीस स्टेशनला चकरा घालते, पर कोणी लक्ष द्यायला तयार होत नाही. मी गरीब आहे, त्यामुळे कोणी लक्ष देत नाही का, की माझी परिस्थिती नाजूक आहे आणि मी विधवा बाई आहे म्हणून कोणी लक्ष देत नाही. पोलीस स्टेशनला जायचं यायचं, नुसतं परत येऊन बसायचं, कोणी लक्ष देत नाही. आणि मी तिथं जाऊन नुसतं फिरत येते आणि कोणी माझ्याकडे लक्ष देत नाही. मी तिथं जाऊन उभी राहते, विचारते, तरी पण ते काही लक्ष द्यायला तयार नाही. आणि मला सांगतात ते तर ट्रॅकिंग करा, ट्रॅकिंग झालं की तुम्ही पत्ता आणून द्या. आता मी माझ्याकडे पत्ता राहिला असता तर मी गेली नसती का कोणाला घेऊन? म्हणजे मला सहकार्य करायला कोणीच उभे नाही राहत, ना पोलीस स्टेशन ना कोणी. म्हणून मी पोलीस स्टेशनच्या इथे फिरत राहते, तरी लक्ष द्यायला तयार होत नाही. आता माझ्याकडून पत्ता मागताय, मी कुठून पत्ता आणून देऊ त्यांना? लोकेशन आम्ही करतोय करतोय, तरी लक्ष द्यायला तयार होत नाही कोणी.